हा, साडेपाचशे रुपये दिले ना, पाचशे एकावन्न रुपये.
साडेपाचशे रुपये.
अरे मान.
हो, पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये चालते का अरे मग?
हा, मग पावसाळ्यात किती व्हरायटी ना अरे मान.
नाही, पावसाळा आहे पण आता ही लागवड तुमची मे मध्ये असेल ना?
हो, मे मे मे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde आणि तुम्ही बघतात king farmer यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वच आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस आणि संध्याकाळचे साडेसहा वाजले आणि जे आत्ता मार्केट आपण बघणार आहोत ते Nashik R T O tomato market आहे आणि सध्याचे काय रेट चालू आहे वीस किलोसाठीचे ते आपल्याला बघायचे. तर ते शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलला नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊ वीस किलोसाठीचे सध्याचे काय रेट आहे Nashik tomato market R T O. तर ही आवक आहे मित्रांनो, खाली जाऊन बघू काय परिस्थिती सध्या मार्केटची. आणि पावसाने खूप जास्त वाईट परिस्थिती झालेली आहे मार्केटची. आवक भरपूर आहे बऱ्यापैकी, म्हणजे चांगलीच आवक आहे. बाकी रेट काय टोमॅटोचे ते बघू. सध्या अशी परिस्थिती आहे. तर रेट वगैरे काय ते पण बघू मित्रांनो. आवक तर आहेच आणि परिस्थिती काय प्लॉटची ते पण बघू. अजून पण काही पिकअप वगैरे येत आहे, त्यामुळं आवक अजून वाढू शकते. म्हणजे अजून आत्ता जवळपास साडेसहा वाजत आले, काही गाड्यांवरती गाड्या पिकअप खाली होत आहे आणि अजून काही बाकी आहे. तर त्या साईडने बघू शकता अजून पण पिकअप वगैरे येत आहे. तर ठीक आहे, चला. बंधू काय भाव दिली टमाटे? काय भाव दिली?
एकशे साठ रुपये.
एकशे साठ फक्त.
हा,
खाली गेली का?
खाली गेली भाऊ.
कोणत्या गावचे?
देशपांडी
कळवण, सिन्नर.
नाही रे, सिन्नर.
ओके. कोणती व्हरायटी होती?
बासष्ट बेचाळीस.
बासष्ट बेचाळीस. चालतं. मार्केट कमी झालं का?
मार्केट काय कमी काय करा, पाऊस झाला का मार्केट डाऊन झालं.
हा ना, पावसामुळं
दोनशे मागितलं तिथं रिटर्न काढून द्या, अडीचशे मागून.
मालाचे क्रॅकिंग आहे का जास्त वगैरे काय?
हा, क्रॅकिंग नॉर्मल जास्त नाही.
चालतंय. किती दिवस चालेल प्लॉट?
प्लॉट अजून पण वीस दिवस चालेल.
वीस दिवस. ओके.
रोज चालू पण.
रोज चालू आहे.
हा,
किती लावलेला आहे?
दीड एकर आहे.
दीड एकर. बर. याच्या अगोदर काय भाव गेला?
दोनशे साडेतीनशे चारशे पर्यंत गेला.
आता आज कमी आहे भाऊ.
आज कमी झाला, चांगलाच कमी झाला. भरण्याची पुढे.
हां, चालतंय, धन्यवाद. कोणती व्हरायटी आहे आप्पा?
अरे माने.
अरे मान. काय भाव मागितले?
साडेपाचशे दिला ना नवा माल पहिल्या कुडाचा.
साडे हां हां
आणि
का हो?
हे बदला राहिलाय का?
हा, साडेपाचशे रुपये दिले ना, पाचशे एकावन्न रुपये.
साडेपाचशे रुपये.
अरे मान.
हो, पावसाळ्या उन्हाळ्यामध्ये चालते का अरे मान?
हा, मग पावसाळ्यात किती व्हरायटी ना अरे मान.
नाही, पावसाळा आहे पण आता ही लागवड तुमची मे मध्ये असेल ना?
हो, मे मे मे.
कसे आहे प्लॉट सध्या?
प्लॉट चांगले.
म्हणजे अरे मग उन्हाळी
बासष्ट बेचाळीसचे गेले, पण आर्यमानचं चांगलं आहे.
दोन प्लॉट होते.
हो.
चालते. किती लावले अरे मग?
तीन एकर आहे ना आर्यमान.
तीन एकर.
हो हो, मग आता दिलं ना, आता पहिलाच कुठं आहे साडेपाचशे.
आत्ता चालू आहे का? पहिलाच कुडा.
हो.
बरं, किती कॅरेट होते मग?
त्याचे चाळीस कॅरेट.
चाळीस. कोणत्या गावचे?
आम्ही कळवण.
कळवण. बरं, चालतंय. तिकडे व्यापारी नाही ते का जागेवर?
जागा आहे, पण आम्ही नाशिकला देतो ना माल.
म्हणजे जास्त प्लॉट जास्त प्लॉट पाहिजे.
जागेवर सव्वीस किलो वरती.
सव्वीस किलो.
इथं आपल्याला परवडते.
इथं वीस किलोचे ना आपले? वीस किलो आहेत.
बावीस दोनशे.
बावीस दोनशे कॅरेट.
बावीस दोनशे.
बावीस दोनशे आणता का तुम्ही?
हो, मग काटा करून आणतो आम्ही डायरेक्ट.
एकवीस सत्तावीस राहतं, एकवीस सत्तावीस काय
आम्ही एकवीस दोनशे देतो ना, बावीस दोनशे देतो ना.
जास्त आणता हो थोडं.
मग
चालतंय.
हनुमान कमाले.
हनुमान.
अहो शेतकरी आपा, हा शेतकरी पाचशे एकावन्न रुपये.
पाचशे एक्कावन्न. बरं, पावसाळी प्लॉट आहे का आता? पावसाळी प्लॉट वगैरे काही कोणते लावले?
आहे ना, आहे ना. अरे मानच. अरे मान.
अरे मान, एकच व्हरायटी. त्याला किती दिवस टाईम आहे माझं?
आता सुरुवात झाली, पहिलाच कुडा होता आज.
ती पण का? चाल, धन्यवाद. यूट्यूबला येऊन जा. काय दिलं आप्पा?
पाचशे अकरा.
कोणती व्हरायटी? अथर्व. कोणत्या गावचे?
आगोना.
कळवण. खाली गेले का मग?
हा.
चालतं. किती कॅरेट होते?
एकशे तीस.
कशी आहे प्लॉटची परिस्थिती अथर्वची सध्या?
काय नाही, सध्या आता जाम झाले प्लॉट.
पावसाने पावसाने कितवा कुठं होता?
पावसाने. हा, तेरा पुढं.
तेरावा. भरपूर निघाले. किती किती लागेल होती?
तीन एकर आहे.
तीन एकर. चालतंय. अजून चालेल किती दिवस, काय अंदाज?
हा, चालेल ना पंधरा.
पंधरा एक दिवस चालेल. चालतंय. पावसाळी प्लॉट आहे का नाही?
मग आहे.
ते पण आहे का? ओके, चालेल. साऊ काय भाव दिली आज? साऊ
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. कोणत्या गावचे?
खानगाव खानगाव खानगाव.
खानगाव, सिन्नर.
हा.
कशी आहे प्लॉट सध्या?
हा.
प्लॉटची परिस्थिती कशी सध्या?
प्लॉट काय गेले ते आता.
पावसाने.
हा.
कितवा कुठं आहे?
तिसरा कुठं.
आत्ता चालू झाले. चालतंय. काय याच्या अगोदर काय भाव गेले?
पाचशे रुपयांनी दिली.
पाचशे. आज कमी का जरा?
हा, आवक जास्त वाढले.
चालतंय, धन्यवाद. किती कॅरेट आज?
शंभर.
छप्पन. तुमचे एक वाच एक टेचे का? काय भाव मागितले आप्पा?
मागा ना एकशे वीस एकशे तीस.
कोणती गोल्टी का आता? चांगले काय भाव दिले?
चांगले दिले ना तीनशे वीस.
कोणती व्हरायटी?
बासष्ट बेचाळीस.
पासष्ट बेचाळीस. कोणत्या गावची?
धुळवड.
कळवण, सिन्नर.
धुळवड.
चालतं. किती दिवस चालतील प्लॉट, काय अंदाज?
एक महिना.
अजून आत्ता चालू झालं आहे. कशी परिस्थिती प्लॉटची? म्हणजे पावसाने जाम वगैरे काय क्रॅकिंग वगैरे माल? चालतंय.
किती लावलेलं आहे?
हा.
किती लावलेलं आहे प्लॉट?
अडीच एकर आहे.
अडीच एकर. काय निघाले ॲव्हरेज एकरी?
आवरेज कमीच आहे.
तरी आठ नऊशे कॅरेट.
हा.
क्रॅकिंगमुळं, पावसामुळं.
हा. पावसामुळे.
नवीन प्लॉट वगैरे काय पावसाळी?
नाही, नवीन आहे, पावसात जामच झाली.
नाही, आत्ता नवीन लावले का बॉस?
नाही, नवीन नाही लागली.
हेच आहे फक्त. चालतंय.
पता चालू कोणता आपला?
हा शेठ.
नमस्कार.
नमस्कार. काय भाव दिले आज?
आज तीनशे तीस दिल्या.
आज कमी झालं का?
आज कमी झाले. हा, कमी झाले दोन चार दिवसापासून.
माल पण खराब झाला वाटतं जास्त.
हे बघ, ते स्पॉटवाला आहे, आपण हा दिलाय माल तीनशे तीस.
हां, चांगला माल दिलाय हो.
अरे माणसं आहे. हा दिलाय तीनशे तीस. गोल्डी दिली आपण दोनशे चाळीस.
ही का बरं राहिली मग एवढी? ही का बरं ठेवली?
हे दिलेले आहे, फक्त ते ठेवलेले आपण, हे बाकी आहे आपले स्पॉटवाले.
चालतं. किती कॅरेट होते आज?
आज होते पंच्याहत्तर मोठे.
चांगले.
हा, गोल्टी त्रेचाळीस.
गोल्टी जास्त निघायला लागले आता.
हा, गोल्टी मग आता काय छोटा, आता शेवट एंडिंगलाच आहे आता.
दोन एक दोन पुढे होतील का अजून?
हा, एक दोन पुढे बस.
चालतंय. पावसाळी प्लॉट लावले का?
पावसाळ्याने काहीच नाही, एंडिंग शेवट आता.
शेवट. काय नंतर काय भाजीपाला?
नंतर बघू आता, भेंडी भेंडी काहीतरी लावू ना, वरणा मकी बिकी.
पावसाळी. <laughs> पाऊस या सीझनने जाम झाले का?
पाऊस चालू झाला तर लय हाल झाले यावर्षी. जाम, काहीच नाही, फक्त एक खर्च वसूल होईल तर काही नाही, लॉस मध्ये.
गेलेला पैसा आला बा फक्त.
हा.
जो पैसा खर्च झाला तो आला फक्त.
हा, तो आला, इन्कम काहीच नाही.
चालतंय, धन्यवाद. कळवण का? कळवण ना?
कळवण.
चालतंय. तर अजून पण गाड्या येत आहे, म्हणजे सात साडेसहा वाजून गेलेले मित्रांनो. बऱ्यापैकी आवक आहे, त्यामुळे आज जरा मार्केट डाऊन झालेलं आहे. बाकी पण बघू काय म्हणतो शेतकरी, कारण आज मार्केट भरपूर डाऊन झालेलं आहे.
घ्या व्हिडिओ.
चांगले काय भाव दिले? चांगले काय भाव दिले कॅरेट?
तीनशे रुपये.
किती? तीनशे. दीडशे. कोणती व्हरायटी? तीनशे. कोणती व्हरायटी होती? आर्यमान. आज का सर्व वाटतंय मला ते. आर्यमान आहे. आर्यमान कोणत्या गावचे?
बरोबर.
कोणते?
बरोबर.
दुर्वाड, सिन्नर. चालतंय. किती कॅरेट होते चांगले?
त्रेपन्न होते.
किती?
त्रेपन्न.
त्रेपन्न. वा, चालतंय. प्लॉट किती दिवस चालेल का अंदाज?
काय?
प्लॉट किती दिवस चालेल म्हणतो अजून?
पावसाच काही सांगता नाही, किती दिवस चालत.
तरी पंधरा वीस दिवस सांगून.
पंधरा वीस दिवस चालेल.
पाऊस आहे का तिकडे? पाऊस आहे? पाऊस पाऊस
पाणी बंद आहे, आता चालू झालाय.
चालेल, धन्यवाद. मित्रांनो, असं मार्केट आहे आजचं. जसे क्वालिटी असेल मालाचं तसं रेट भेटत आहे. भरपूर अं, जे माल एंडिंग आहे शेतकऱ्यांचे त्यांना कमी रेट भेटत आहे आणि जे नवीन माल आहे आर्यमान सारखे तर त्यांना बऱ्यापैकी मार्केट आहे, चारशे पाचशेपर्यंत जात आहे सध्या तरी. आणि आजचं जरा आवक जरा जास्त आहे आणि पाऊस पण कंटिन्यू चालू आहे. आज आत्ता मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता, पाठीमागं पाऊस चालू आहे आणि आवक पण बऱ्यापैकी. तर अशी परिस्थिती सध्या Nashik R T O मार्केटची. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.